नमस्कार मी पंजाब डक आज आहे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आणि या मी आता आहे माझ्या गावाजवळ आणि आमच्या गावाजवळ जवळपास कसा पाऊस पडलेला आहे म्हणजे जवळपास अडीचशे मिलीमीटर पाऊस आतापर्यंत नोंद झाली तर इतका पाऊस मध्ये दरवर्षी पावसाचा अर्धा पडतो या ठिकाणी पाऊस शकता म्हणजे वापसा होणं तर शक्यत नाही आणि या ठिकाण आपल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी देणार आहे कारण की इतका पाऊस पडायला मग हे बंद कधी होणार आहे जर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आणखी तीस तारखेपर्यंत राज्यात भाग बदल पाऊस पडणार आहे पण सर्वांसाठी आनंदाची बातमी एकतीस मे पासून ते पाच जून पर्यंत तर शेत तयार असाल तुम्ही लागवडी लागवडी करू शकता पेरणी करायचे करू शकता त्याच्यानंतर राज्यामध्ये सात तारखेपासून परत राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे सात जून ला परत वाढणार आहे आठ त्याच्यापेक्षा वाढत आहे नऊ दहा अकरा असा वाढत वाढत जाणार आहे म्हणून हे लक्षात ज्यांचा शेत वापसा असेल तर तुम्ही जमिनीची ओल करू शकता लागवड करायची तर सरकी कापसाची लागवड असेल तर बियाणाला टोचून लावू शकता कारण की टोचून लावल्याच्या नंतर जरी पाऊस नाही पडला तर ती सरकी उगवते कापूस निघतो म्हणून हे लक्षात येतात पण राज्यात मात्र एकतीस मे ला म्हणजे बघा तुम्ही उद्या ए, या, तीस मे पासून राज्यात वारं सुटायला सुरुवात होईल असं जोराचं वारं वाईल म्हणजे ते वारं जवळपास पाच तारखेपर्यंत सहा तारखेपर्यंत आणि सात तारखेला परत राज्यामध्ये ठिकठिकाणी भाग बदलत पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सांगायचं झालं जो तो पाऊस पूर्व पूर्वी दर्भ पश्चिमी दर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी जरा जास्त आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस राहणार आहे म्हणून हे देखील लक्षात पण सांगायचं झालं तर म्हणजे एकतीस मे पासून ते कम्प्लीट सहा जून पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे सूर्य दर्शन करणार आहे म्हणून हे देखील सर्वांना लक्षात अचानक वातावरण बदल झाला तर लगेच मेसेज दिला जाईल पण राज्यात मात्र एकतीस मे पासून ते सहा जून पर्यंत हवामान कोरडा राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा